127 किलोचा सर्वात मोठा मासा हाच आहे आणि ह्याची कटिंग तुम्हाला मी दाखवणार आहे आज, कसा कट करतायत तो. हे बघा, हा ढीग लागलाय. तर हा बघा हायड्रा. मागच्या वेळी ना आपण बोट कसे पाण्यात टाकतात ना ते दाखवलेली आहे आणि व्हिडिओ ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. आणि आज आहे ना ही बोट आहे ना पाण्यात ना काढली. तर काल म्हणजे मला संध्याकाळी कॉल आला होता की पाण्यातून बोट काढतात. पाण्यातून बोट ही एवढी मोठी बोट आहे ना, ही पाण्यातून बोट कशी काढली जाते ना हे मला सुद्धा बघायचं होतं, पण रात्र खूप झाल्यामुळे ना आपल्याला येता आलं नाही. शेवटी ही ना बोट काढले आणि बोटीचा प्रॉब्लेम बघा, बराचसा बोटीचा प्रॉब्लेम आहे. आता बराच महिनाभर ही बोट आहे ना रिपेअर होईल आणि मग नंतर पाण्यात जाईल. बेल्ट बघितला ना तुम्ही कसले मोठे मोठे बघा, हे बघा हे बेल्ट आहेत मोठे मोठे. हा जो बेल्ट जर तुम्ही बघितला ना खूप मोठा बेल्ट आहे. हा इथे एक लावतात आणि तिथे एक लावतात आणि नंतर मग ही बोट उचलतात. तर पाण्यात ना काढताना बोट आहे ना एकदा मला पण बघायची आणि तुम्हाला पण दाखवायची आहे की पाण्यातून बोट कशी काढतात ती. क्या हुआ प्रॉब्लम है? प्रॉब्लम
फैन चेंज कर रहा है.
ये जो फैन है ये,
हाँ, पीछे में फैन आता है ना, वो छोटा हो गया, उसको बड़ा कर रहा है.
हाँ हाँ, अभी कितना दिन जाएगा?
और 2-3 दिन फिर जाएगा, फिर जाएगा.
फिर पानी में, वाटर में डालेंगे.
अब कल समय पे आने से आपको वो फुटेज भी मिल जाता है.
हा, तर काल आपण जर रात्री आलो असता ना तर बघायला भेटला असता. आता हायड्रा ना हा फोल्ड होत आहे आणि हा फॅनचा काहीतरी प्रॉब्लेम आला. मग छोटा मोठा अगर प्रॉब्लम है तो बाहर ही निकालना पड़ता है बोट को,
वो हाँ, पीछे में कुछ होने से निकालना पड़ता है. माइनर होने से उधर ही निपटा लेता है वो, पानी में ही निपटा लेता है.
पानी में
अगर वो नीचे का पूरा कुछ होने से उठाना पड़ता है, क्योंकि नीचे पानी रहता है ना.
निकालना है. हाँ, तो अभी ये फॅन चेंज होगा ना?
हाँ, ये फैन चेंज.
हा, तर हे बघा खालचा जो फॅन आहे ना हा फॅनचा चेंज करायचा आहे. तर ते मासं दाखवायच्या आधी ना तुम्हाला दोन माझे जे ड्रायव्हर आहेत ना खास नक्कीच ते कॉल करतात. हा तर नॉर्मल क्रेनचा ड्रायव्हर आहे अण्णा, हा आज हो गया ना, हो गया. आणि ते मेन ड्रायव्हर हायड्राचा ड्रायव्हर, हे दोघं जण पण आपलं खास मित्र, म्हणजे कधी कधी तरी कॉल करतात. काल पण कॉल केला होता पण टाइम ऍडजस्ट नाही झाला, त्याच्यामुळं जमलं नाही. आणि कमीत कमी 7 ते 8 वाजता नंतर ही बोट उचलली आणि रात्री आपल्याला काही दिसलं नसतं, त्याच्यामुळं येणं काय म्हणजे विचार केला काही येऊन फायदा नाही. ऑपरेटिंग करणार ना एक बोट बाहेर काढायची 30,000 रुपये घेतात आणि एक बोट इन करायची, पाण्यात इन करायची 30,000 रुपये भाडा घेतात या हायड्राचा. आता आपण तिकडे जाऊया, तिकडे ना मासा आहेत, खूप मोठं मोठं मासा आहेत, ह्या साईडलाच आहेत, तिथं जाऊया. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो बऱ्याच वेळ झाला, म्हणजे व्हिडिओ यायला खूप वेळ झाला, कारण दोन व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केले होत्या. काही प्रॉब्लेम आला मला पण समजला ना यूट्यूबचा, कॉपीराईट कॉपीराईट कॉपीराईट, त्याच्यामुळे त्या दोन्ही पण व्हिडिओ डिलीट करायला लागल्या. पण शेवटी आणि आता तुम्ही नजारा बघितलात ना तर तुम्ही बोलाल हा काय नजारा आहे. हे बघा मोठं मोठं ताड मासं, हे बघा, हा ढीग लागलाय. हा बघा, हा सर्वात मोठा मासा आहे याच्यामध्ये. हे बघा, आणि हा टेम्पो मला वाटतंय टेम्पो मध्ये कटिंग होणार आहे या माशांची. आणि कटिंग झाल्यानंतर मग हा टेम्पो पूर्ण भरणार आहेत. इकडे बघा, तुम्हाला दाखवतो पूर्ण मेंबर. ते बघा वजनवाले इथं वजन करतात. वजन झाल्यावर मग इथं कटिंग आहे, कटिंग होणार. तर तुम्हाला ना आज कटिंग कशी केली जाते ना ते पण दाखवणार आहे मी. आणि हा मासा कसा काढतात ते बघा, आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे वेट मशीन <laughs> वाले आहेत सर्व. आणि इकडं बघा कसं काढतायत. तर खेचून खेचून काढायला लागतंय, म्हणजे कमीत कमी 7 ते 8 जण आहेत बघा. आणि 7 ते 8 जणांनी काढलेला हा मोठा मासा. हा बघा, हा बघताय तुम्ही, हा कुपा मासा. आपण डायरेक्ट आहे ना या डायरेक्ट लाईव्ह करत असतो, पण आज मी बोलू एखादा व्लॉग बनवतोय, कारण दोन जे व्लॉग आहेत ना डिलीट करायला लागले. आणि एकही आपला 2 हफ्ते झाले चॅनलवर व्हिडिओच नाही, त्याच्यामुळं मी लाईव्ह नाही ना, तर शक्यतो या गोष्टी मी लाईव्हच करत असतो. पण तुम्ही बघा आज जर व्लॉग बघताय ना <laughs> कसा आहे तो बघा. हा खण आहे बघा, पुरा आतमध्ये भरलेला आहे. इथून मासा येतोय खालून. है अभी आएगा, हा आएगा. त्यांच्याशी जर बोलायचं झालं ना तर पूर्ण तेलुगूच बोलतात, म्हणजे हिंदी बोलतच नाही. हे बघा बघा कसं काढतायत बघा. तर आता बराचसा मासा आहे ना जमलेला आहे. आता ह्यांना कटिंग करायला सुरुवात करणार आहे. कटिंग कशी होते ना ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जर का हा नजारा बघायचा असला ना तर विशाखापट्टणमच्याच बंदरावर, कारण ताड मासा ना खूप येतो ताड मासा, कारण इकडं ना बांगलादेशची बॉर्डर आहे ना, बांगलादेशच्या बॉर्डरच्या साईडला ना ताड मासे खूप असतात. कधीतरी वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला मिळतात, तर त्याला ताड मासा ना डेलीच. हा बघा अजून एक काढतात खेचायसाठी बघा कसे जोर लावतात. हे बघा इथून अशी त्यांनी लाईन लावले. हा बघा आला बघा. तर बघा तिथून जो मासा काढतायत ना तो इथं ठेवतायत. हो बडावाला कितना केजी है अण्णा? हा 127, 127 किलोचा मासा आहे बघा. हा जर बघितला ना मगाशी आपण बघितला 127 किलोचा सर्वात मोठा मासा हाच आहे. आणि ह्याची कटिंग तुम्हाला मी दाखवणार आहे आज, कसा कट करतायत तो. हा बघा मासा जर बघितला ना तर आपल्याला जवळून बघता येते, म्हणजे हा अनुभव इथंच घेता येते. बघा चोच आहे ना, याच्या पुढे चोच पण असतं, पण ते चोच कटिंग करतात, कारण चोच काही कामाची येत नाही. हा डोका पण आहे ना कट बघा कसं करतील, कट केल्यानंतर फेकून देतात. हा बघा हा नजारा.
तर हा बघा इकडं आता आलाय कटिंग मास्टर, हे बघा. <laughs> आणि आता होणार आहे जबरदस्त कटिंग. हा अनुभव बघायला ना भारी वाटतंय. बघा झाली सुरुवात कटिंगला. 1 2 3 4 5 6 7 8, लाईनीलाच 8 आहेत. अण्णा only one member, any member? हा तेलुगू हिंदी राधू, तेलुगू येत नाही त्यांना. बघा आता चाललंय कटिंग बघा. तर अशी कटिंग जर बघायची असेल ना, बऱ्याच वेळा आपण ना व्हिडिओ शूट केल्यात कटिंगच्या. हा बघा हा पीस आता इथं धुणार आणि मग टेम्पो मध्ये होणार लोड. हा बघा इकडं आता धुवला धुवला, चला आता जाईल तो आतमध्ये. हा टेम्पो आहे ना पूर्ण भरणार आहे. आणि बघा आता इकडं पण लाईन लागले आणि तिकडं पण लाईन लागले त्या साईडला. तर बघा तिकडून आहेत ना मासा येतातच अजून, त्या साईडून अजून मासं वरती काढतायत. तिकडं वजन होतंयच अजून आणि इकडं कटिंग होतंय. एकदम ही कटिंग आहे ना कमीत कमी अर्ध्या तासामध्ये उरकतेली, लय फास्ट कटिंग होते. आता ही मुंडकी आहे ना ही फुकट आहे, म्हणजे आता ही पाण्यातच फेकून देतील, त्याचा काहीच काम नाही. इकडे बघा पाजवतोय तो, तो बघितला ना तो चाकू पाजवतोय, ते आतला जो घाण वगैरे आहे ना ते साफ करूनच लोड करतात, त्यासाठी छोटासा चाकूचा वापर करतोय तो. हे बघा इकडं, इकडं पण सुरुवात झाली आणि हे बघा इकडं पण अजून एक जण आलाय, यांनी पण सुरुवात केली इकडं. ते बघा तिकडं अजून वजन पण होतंय बरंचसं मासा, म्हणजे पूर्ण जे भरून आले असेल ना या बोटीमध्ये, हे ताडच मासा असेल, ताड मासा, ज्याला आपण तलवार fish पण बोलतो, तार मासा पण बोलतो. तर तुमच्याकडे काय बोलत असेल नक्की सांगा. बघा इकडं पण कटिंग होत आहे, इकडं बघा हा बघा नजारा, तो बघा अजून एक आला.
तर बघा इकडचा दाखवतो तुम्हाला, हा एक आला अजून एक, म्हणजे तिन्ही कोपऱ्याला तिघे जण लागलेत. ये गेला समुद्रात. <laughs> त्या मुंडीचा जरी थोडा जरी काढला ना आपण मांस <laughs> तरी बराचसा मांस भेटेल. हा मासा आहे ना मोठा मासा कसा कट करतात तो तुम्हाला दाखवतोय मी. त्याच्या अगोदर ना छोटे छोटे मासा ते कट करतात. इकडे मासा आतमध्ये जे दोघं जण असतील ना ते बांधत असतील. इकडचा नजारा बघा तोपर्यंत. हा बघा आता मोठा मासा आलाय आणि मोठा मासा कट होत आहे. सर्वात मोठा मासा आहे आता हा. जर माणसानं जर उचलायचा झाला ना तर कमीत कमी 5 माणसं पाहिजे उचलायला, तरी पण तो पकडता नाही येणार व्यवस्थित, एवढा मोठा आहे तो. तिकडं बघा कटिंग झाली तिकडं, आता ठोकल्याच्या ठोकलंच कटिंग होत आहे. आता कोतला काढणार बघा आता. हा कटिंग करायची प्रॅक्टिस ना, म्हणजे बऱ्याच वेळेला बघतो मी या साईडला ताडच मासा जास्त कट केला जातो आणि पार्सल केला जाईल. आता पार्सल हा केरला साईडला केला जाईल, केरला साईडला मासा जाईल. हा बघा इकडं कोतला कसा काढतोय बघा. त्याची मान उडवली फक्त, आणि ती मान तुम्हाला मी दाखवतो कसली मोठी आहे बघा. ही बघा मान बघा कसली मोठी, बघितली ना तुम्ही. हा बघा चांगला मोठाच आहे डोका.
या साईडला बघा वजन होतंय आता. हे होतं ना बारीक बारीक, म्हणजे मोठेच आहेत, 6-6 8-8 फुटाचं आहे मासा, त्याचा पण वजन होत आहे त्या साईडला. इकडचा नजारा बघितला ना तर वेगळाच, म्हणजे अनुभव तुम्ही घेऊ शकता. तर टीव्हीवर असाल ना, टीव्हीवर लावा व्हिडिओ, एकदम भारी वाटेल बघायला तुम्हाला. हो, मोठा मासा अजून आहे ना कट नाही केलाय, फक्त त्याची मान उडवलंय. आता एक एक साईडने कट करत चाललाय. बघा किती जण लागले, म्हणजे याच्यावर ना अंदाज येते मासा किती मोठा असेल तो. खूप मोठा मासा आलाय आता हा तर. हा बघा, हा पण खूप मोठा मासा आहे, त्याच्या साईजचा असलेला मासा हा, या माशाच्या साईजचा. तर बऱ्याच दिवसांनी ना पाऊस सुद्धा आलाय, जास्त पाऊस पडत नाही विशाखापट्टणम मध्ये खास करून. आणि पावसात चाललेली कटिंग. तर बघा ही एवढी मोठी बोट आहे ना, अशी सेम बोट ही आहे, पण ह्या साईडला ना, या साईडला पूर्ण अशी वाकलंय, म्हणजे मासा किती मोठा असेल बघा. अजून पण मासा भरून आहे आतमध्ये, बराचसा मासा भरलेला असेल. बहुत ही मासा, बहुत ही fish है अभी, और भी बिग fish और लॉट ऑफ. हिंदी <laughs> तेलुगु.
थोड़ा थोड़ा
ये fish कहाँ से? बांग्लादेश बॉर्डर?
हाँ.
Bangladesh border.
Bangladesh border.
How many days back?
Back 27.
27 days back. अभी return 2 days, 3 days hold.
Return fishing में रहेगी.
हाँ हाँ हाँ
5 day, 10 day.
Return.
Return.
हाँ, 5 नाही तर 10 दिवसांनी return. Only this fish name fish Telugu, Telugu.
हाँ. My కొమ్ము.
हाँ.
కొమ్ము కొమ్ము.
कुम्मू, कुम्मू तेलुगु में fish name.
కొమ్ము.
कुम्मू, हा. हे बघा, आतून काढतायत अजून. हा बघा, आला तो बघा. आता ना पाऊस असा आलाय की आपल्याला तो म्हणजे कॅच करता येत नाही, पण पावसात बघा आपण बोटीमध्ये उभा आहे. आपण सध्या आलोय ना त्या बोटीच्या आतमध्ये, कारण पावसामुळे आपला कॅमेरा आहे ना गोप्रो आहे आणि गोप्रोमुळे शूट करत असल्यामुळे कॅमेरा ना आपल्याला माईक लावलाय, नाहीतर वॉटरप्रूफ असून पण आपल्याला आतमध्ये राहावं लागतंय. माईक लावलाय, त्याच्यामुळे माईकाची पण भीती आहे. तर हा बघा, हा पूर्ण खच लागलाय आता, पुरा खच लागलाय. आणि मोठा मासा ना पाऊस संपला त्याच्यामुळे थांबवला होता कटिंग, तर मोठा मासा कट होतोय. इकडे बघा नजारा बघा कसा पडलाय बघा मासा, एकदम नजारा खतरनाक, म्हणजे खतरनाक नजारा बघायला मिळतंय. मोठा मासा अजून पण आपल्याला कटिंग करायला बघायला मिळतंय. मला वाटलं पावसातच कट होईल, पावसात कट नाही झाला. गर्दी बघा कशी, हे बघा, जे बाकी टुरिस्ट येतात ना ते नक्की जिथं हा नजारा बघून जातात. जो पण वेस्टेज आहे बघा इथं फेकला जाईल, नंतर समुद्रात सर्व जो आहे तो वेस्टेज समुद्रात टाकतील. बघा एकदम ठोकलंच्या ठोकलं, म्हणजे मोठ्याच्या मोठंच पीस काढतात. आणि इकडं आहे हा साफसफाईचा सेक्शन, इकडं साफसफाई होते बघा या साईडला साफसफाई आणि लोड. हे बघा एवढा भरलाय आता, हा बघा एवढा भरला. आणि तिकडं खच बघा त्या साईडला, तिकडं पण खच लागलाय, इकडं पण खच लागलाय.
आता वातावरण ना फुल पावसाचा झाला आहे आणि अजून पण एक झटका मला वाटतं पाऊस येईलच. बघा बोटी बघितल्या ना खूप फार मोठ्या मोठ्या. आणि SML बघा, SKML हा एकच मालिक आहे आणि तिकडं पण जे SKML हा पण एकच मालिक आहे, पुढचा पण एकच मालिक आहे. म्हणजे एक जर बोट आपण जर पकडली ना कमीत कमी 1 करोडची, तर बघा म्हणजे 3 ते 4 करोडचा असलेला हा मालिक आहे. बऱ्याच SKML आहे ना खूप मोठा बोटीचा मालक आहे आणि बऱ्याचशा बोटी आहे त्याच्या. आणि ह्या पूर्ण बोटी इथंच लागतात. इकडे कटिंग अजून पण चालूच आहे मित्रांनो, जेवढं बघू ना तेवढं आपल्याला कमीच आहे. तर चला मित्रांनो, भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. बराचसा म्हणजे बरेचसे प्रॉब्लेम आले होते यूट्यूबमुळे, काय झालं हे पण मला समजलं नव्हतं, त्याच्यामुळं दोन ते मला वाटतं 1 ते 2 व्हिडिओ आपण डिलीट केलेली आहे, शूट केली, व्हिडिओ अपलोड केली, नंतर डिलीट केली. त्याच्यानंतर आता पुन्हा खूप म्हणजे मला वाटतं 2 हफ्त्यानंतर ही व्हिडिओ होत आहे. तर चॅनल तुम्ही जर बघत असाल ना, तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडत असेल ना मित्रांनो, तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि नक्की जर शेअर करता आली तर नक्की शेअर करा. मराठी माणूस आहे आणि मराठी या लँग्वेजमधून तुम्हाला ह्या काही गोष्टी दाखवताना त्याला थोडा पुढं जाऊ द्या, कारण बाकी जे युट्यूबर्स आहेत ना, मोठे मोठे युट्यूबर्स, ते आमच्यासारख्या बारक्या युट्यूबर्सला कधी भाव देत नाहीत. आणि मी कोणी जरी छोटा युट्यूबर असला ना तरी त्यांना मी नक्कीच हेल्प करण्याचा प्रयत्न करतो. आपले मोठे युट्यूबर्स आपल्याला तशी हेल्प <laughs> खूप कमी करतायत. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.